एक संघ एक संघ आहे काँग्रेस. शांभू आम्ही सगळेजण आले म्हणजे एक संघ. मेहकर नगरपालिकेच्या निवडणुकीत <clears throat> काँग्रेस पक्षाच्या वतीनं पक्षाचे निरीक्षक समाधान सुपेकर, प्रदेशचे उपाध्यक्ष लक्ष्मणराव भुमरे, पक्षनेते आनंदराव वानखेडे आणि कासमभाई गवळी यांना आम्ही नगराध्यक्षाचं तिकीट काँग्रेस पक्षानं दिलेलं आहे. त्यांच्यासोबत एकूण तेरा प्रभागात सव्वीस लोक हे काँग्रेस पक्षाच्या वतीनं दिलेले आहेत. सर्व लोक हे अत्यंत प्रभावी, लोकांमध्ये काम करणारे, नगरसेवक या पदाला शोभणारे असे कॅन्डिडेट आम्ही दिलेले आणि निश्चित काँग्रेसचा वीस वर्षापासून या नगरपालिकेवर झेंडा राहतो. याही वेळेला काँग्रेस एक संघपणे आम्ही सगळेजण निवडणूक लढत आहोत. <clears throat> यामध्ये आमचे पक्षाचे शहराध्यक्ष पंकज हजारी, कलीम खान, आमचे सगळेच लोक मान्यवर इथे उपस्थित आहेत. आमचे ज्यांचे ज्यांचे आम्ही फॉर्म दिले ते नगरसेवक आणि कुठल्याही प्रकारचा वादविवाद, कुठल्याही प्रकारच्या कटकटी, कुठल्याही प्रकारचं काही न होताना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, जिल्हा काँग्रेस कमिटी आणि मेहकर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही हे सगळे फॉर्म आता इथे एकत्रित येऊन दाखल केलेले आहे आणि निश्चित आमचा विजय हा काँग्रेसचा निश्चित होईल. लोक आम्हाला कौल देतील आणि लोकांच्या सेवेसाठी आम्ही पुन्हा रुजू होऊ एवढं सांगतो. सर्वांना शुभेच्छा.
आम्ही सगळे, शांभव आहे, मी आहे, कसमभाई आहे, ॲडव्होकेट वानखडे, आम्ही सगळे काँग्रेसमध्ये कुठलाही तटगट नसून आम्ही सगळे एका मुठीनं, एका जुटीनं आणि एका ताकदीनं आम्ही कासमभाई आणि त्यांच्यासोबत नगरसेवकांचे जे फॉर्म भरले त्यांच्या मागे उभे उभे आहोत. हा आम्हाला खात्री आहे. याच्या अगोदरसुद्धा काँग्रेसला इथून प्रचंड बहुमत मिळालं. आम्ही जे उमेदवार दिलेले आहे ते अत्यंत ताकदीचे उमेदवार दिलेले आहे आणि सर्वसंमतीनं ते उमेदवार दिलेले आहे. त्यामुळं हे यश मिळणार म्हणजे हमखास मिळणारच आहे आणि कासमभाईच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा ही नगरपालिका आम्ही ताब्यात घेऊ.
आदरणीय शांभू लक्ष्मणराव घुमरे, कासमभाई गवळी, अनंत वानखडे, कलीमभाई वगैरे सर्व मंडळींना, पंकज हजारी यांची सर्वांची मिटिंग घेऊन एक संघ एका जीवांनी सर्वांनी एकत्र येऊन काँग्रेस पक्षाचा उमेदवार आदरणीय कासमभाई गवळी यांना विजयी करायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि कासमभाई गवळी हे का जनतेच्या मनातले उमेदवार आहेत आणि ते आजच निवडून आलेले आहे असं मी या ठिकाणी सांगतो.
मी सर्वप्रथम या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बंटीदादा सपकाळ त्यांचा मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष आदरणीय राहुलजी बोंद्रे यांनी सुद्धा या ठिकाणी आमच्यावर विश्वास टाकला आणि आदरणीय आमचे नेते शामभाऊ उमाळकर हे पहिलेही नेते होते, आजही नेते आहे, भविष्यातही नेते आमचे आहे. त्यांनी एकीकरण घडून ॲडव्होकेट वानखेडे साहेबांनी लक्ष्मणदादांनी आणला, मी त्यांचा मनापासून अभिनंदन करतो. लक्ष्मणदादा भुमरे हे प्रदेशचे उपाध्यक्ष आहे. त्यांची भूमिका होती का कुठल्याही प्रकारचे काँग्रेसमध्ये बंड न होता एक संघ काँग्रेस गेली पाहिजे समोर लोकांसमोर, म्हणून अनेक लोक वावड्या उडवत होते का बा शामभाऊचा असा आहे, कासमभाईचा असा आहे, अमका आहे, पण ते आमचा ते दोन्ही पक्ष काँग्रेसचंच काम करत होतो, पण ते एकत्र या ठिकाणी निवडणूकमध्ये आम्ही विधानसभाच्या टायमाला होतो, आजही आहे, भविष्यातही सुद्धा राहणार. आणि म्हणून या ठिकाणी सुपेकर साहेब यांनी निरीक्षक म्हणून जे भूमिका बजावली त्यांनी अतिशय हेडीमेडीनं या ठिकाणी पूर्ण फारम भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे विचार करून एकमेकाशी सगळा संगम घडून लक्ष्मणदादा भुमरे निरीक्षक सुपेकर साहेब आणि त्याचबरोबर ॲडव्होकेट वानखेडे साहेब शामभाऊचा विचार घेऊन सगळ्यांनी या ठिकाणी माझ्यावर विश्वास टाकला, पक्षाने माझ्यावर विश्वास टाकला. जे जे नगरसेवक उमेदवार ताकददार होते ते मला कलीम खान असतील, आमचे वैभव उमाळकर असतील, जेवढे सगळे तिथं हजर होते, संजय वानखेडे असतील, आता या ठिकाणी हजर आहे ते शहर अध्यक्ष आमचे पंकजी हजारी, त्यांची महत्त्वाची भूमिका त्यांनी या ठिकाणी स्वतःचा तिकीट माघार घेऊन एक यंग शामभाऊच्या घरातून पहिली बार लढणारा वैभव उमाळकर या ठिकाणी त्यांनी त्याची जागा देऊन माघार घेतली आणि ते खांद्याला खांदा लावून त्यांच्या या ठिकाणी वैभवला निवडून आणण्यासाठी प्रचारात हिराडीनं भाग घेणार आहे. आणि शामभाऊच्या घराण्यातून या ठिकाणी शामभाऊने अनेक नगरसेवक घडवले, जिल्हा परिषद अध्यक्ष घडवले, त्या ठिकाणी सदस्य घडवले, जिल्हा परिषदचे नगर परिषदचे अध्यक्ष घडवले, नगरसेवक घडवले आणि आजही त्यांनी या ठिकाणी नगर परिषदचा धुरा माझ्या खांद्यावर टाकून विश्वास टाकला. त्या वैभव उमाळकरला विजय करण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी त्यांचा पहिली बार त्यांचा घरचा व्यक्ती या ठिकाणी उभा आहे म्हणून आमची पूर्ण ताकद तिथं खर्च करून इथे सीट तो विजय होणारच, पण निश्चितच सव्वीस पैकी सव्वीस लोक कसे निवडून येतील हीच आमची या ठिकाणी बांधिलकी राहील. आम्ही जमिनीतले लोक या ठिकाणी घेतलेले, ताकददार लोक घेतलेले, सर्व जाती धर्माचे लोक घेतलेले आहे. त्यामध्ये या ठिकाणी जवळपास नऊ मराठा समाजाचे तगडे उमेदवार आम्हाला पहिली बार भेटलेले. मागच्या पेक्षाही सुद्धा मागच्या बारीनं आमचा फाउंडेशनच कमजोर होता. फारम भरले त्या दिवशी अकरा लोक पडले होते, असे लोक देण्यात आले होते. आमची चूक झाली त्या टायमाला मी अध्यक्षाचे मी आणि शामभाऊचे अध्यक्षाचे तिकीटमध्ये फिरत होतो, पण या बारीनं आम्हाला फुल तयारी करायला वेळ भेटली. माळी समाजाचे लोक भेटले, वडर समाजाचे भेटले, या ठिकाणी बौद्ध समाजाचे चार चार कॅन्डिडेट आहे, मातंग समाजाचा कॅन्डिडेट भेटलेले आहे आणि अल्पसंख्याकचे लोक भेटलेले आहे, सावजी समाजाचे लोक भेटलेले आहे. दोन दोन कॅन्डिडेट आमचे या ठिकाणी सावजी समाजाचे, ब्राह्मण समाजाचे, आमच्या सोमंगिमान, म्हणजे असा कोणता समाज नाही का ते या ठिकाणी आमच्या सोबत नाही. म्हणून या ठिकाणी पूर्ण समाजाचे जातीचे लोकांना जोडण्याचं काम काँग्रेसचं जे धोरण आहे, बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांचे विचार घेऊन या ठिकाणी पुढे जाण्याचा, काँग्रेस एक संघ करण्याचं काम आणि मेहकर जनतेला आमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. त्यांना माहीत आहे का या ठिकाणी आपले भले आपले कामं या ठिकाणी केवळ आणि केवळ काँग्रेसच करू शकते. म्हणून या ठिकाणी काँग्रेस पुन्हा या ठिकाणी जी ताकदीनिशी मागच्यापेक्षा डबल जोमाना या ठिकाणी आम्ही निवडून आणू सगळेचे सगळे नगरसेवक आणि पाच वर्षे लोकांची सेवा करण्याचा मौका पक्षाच्या वतीनं माझ्यावर पक्षाने टाकला. मी त्यांचा मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि मायबाप जनताच्या या ठिकाणी आभार मानतो. त्यांचा कोणत्याही समाजात तुम्ही जाऊन विचारा, आज या ठिकाणी कासम गवळी नाव या ठिकाणी लोकांना परिचय द्यायचं काम नाही. मी जनता मायबापाचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. त्यांनी आमचे सर्व उमेदवारांना प्रेम द्यावा, विजय करावा, आपला मेहकर स्वच्छ व सुंदर करण्यासाठी आपली ताकद द्यावा हीच विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद.